शेतकरी मित्रांनो नमस्कार. पूर्वीच्या काळी शेती हा जरी मुख्य व्यवसाय असला तरी त्याला शेतीपूरक व्यवसायाची जोड होती आणि मध्यंतरीच्या काळात ही जोड काळाच्या ओघात नामशेष झाली. पूर्वीच्या काळी प्रत्येक बाजारात एक धान्यगली होती. प्रत्येक बाजारात कोंबडे, अंडे विकलं जायचं. परंतु काळाच्या ओघात आणि प्रगतीच्या नादात ही व्यवस्था नामशेष झाली आणि शेतकऱ्यांवर बिकट अशी परिस्थिती आली. मित्रांनो, शेतीपूरक जे छोटे छोटे उद्योग होते ते नामशेष झाले आणि आपण हे सर्व नष्ट झालं आणि शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आली. त्यातच सध्या हे जे वर्ष आहे ते शेतकऱ्यांसाठी सर्वात अवघड वर्ष आहे. बिकट अशी परिस्थिती आहे आणि अशातच जुनं ते सोनं या म्हणीप्रमाणे आपण पुन्हा शेतीपूरक व्यवसायाकडे काही प्रमाणात का होईना वळालं पाहिजे याची जाण आता पावलोपावली व्हायला लागली. पूर्वी जे शेतीपूरक व्यवसाय होते त्याच्यातून किमान आठवड्याचा बाजार हा त्या व्यवसायातून निघत होता आणि त्याच्यामुळे कुटुंबावर उपासमारीची वेळ येत नव्हती. नमस्कार, शेती काल आज आणि उद्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी शांताराम दिलीप बागुल आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण मोहपाडा येथील पोपट पवार यांच्याकडे आलेलो आहे आणि त्यांनी खेकडा पालन हा छोटासा उद्योग सुरू केलेला आहे. याच्यात कुठलंही फार काही खर्च केलेला नाही. आहे त्या परिस्थितीत आणि आहे त्या भांडवलात त्यांनी हा व्यवसाय सुरू केला. त्याच्यातून किमान आठवड्याचा खर्च भागावा आणि कुटुंबावर आर्थिक बोजा पडू नये हा उद्देश आहे. याबाबत आपण सविस्तर अशी माहिती पोपट पवार यांच्याकडून घेणार आहोत. या खेकडा पालन व्यवसायाची आपल्याला कल्पना कशी सुचली?
ते अगोदरपासनं मी म्हणजे माझं गेलं तर 5-6 वर्षापासनं मी या व्यवसायातच आहे. परंतु मी माझ्या अगोदर मी बकऱ्या घेतल्या होत्या, 10 बकऱ्या होत्या माझ्याकडे. पण मग ते कसं दिवसभर डोंगराला जायचं, चारायचं हे ते. पण मग नंतर विचार केला सगळं आयुष्य याच्यातच निघून जायचं बुवा. मग आणि पैसे पण फारसे काय जास्त होत नव्हते, लयच तर काय 50-60 हजार रुपये काय थोडेफार होत होते. अख्खं वर्षभर त्याच्यातच जात होता. त्याच्यानंतर कुक्कुटपालन केलं, पण कुक्कुटपालनमध्ये पण ते माझं प्रायव्हेट असल्यामुळं आहे ना, फीड आपण स्वतः आणायचं, त्याचं मेडिसिन, इंजेक्शन का ते आपल्याला काय काय एवढं जमत नसतं.
हं,
मग त्याच्यात मध्ये पण करोनाचा काळ होता, पहिली बॅच त्याच्यातच निघाले, त्याच्यात पण माझं नुकसान झालं.
हं, हं,
मग विचार असं केलं का आपण असं काही करायचं ना तर करोनासारखं आणखी काय म्हणजे आलं हे असं काय आजार वगैरे हे असं काय म्हणजे आता आपण साधं उदाहरणार्थ धरलं तर करोनाचं धरलं, ते करोनाच्या वेळेस कसं आपलं बायलर वगैरे असे भरपूर काही म्हणजे व्यवसाय बंद पडाले, बरोबर आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामुळं मग आता खेकडा पालन का बरं वळलो की ते असं आहे ना की जोपर्यंत आपण मानव आहेत तोपर्यंत ते हे काय बंद पडू शकतच नाही आणि हे कायम लागणारी वस्तू आहे.
बरं.
हे म्हणजे
तुम्ही खेकडा पालन केलं आहे, त्याच्यासाठी हे जुनं पोल्ट्रीचं शेड दिसतं आणि काही प्रमाणात आपल्याला मध्ये पोल्ट्रीचे भांडे पण दिसले, तर हा काय प्रकार आहे?
ते असं की असं मी ते बायलर बंद केलं, काही फायटर कोंबडे होते ते पण बंद करून टाकले, कारण मला काय त्याच्यात जमत नव्हतं, काही आपल्याला फायदा होत नव्हता त्याच्यात.
हं, हं,
मग मी विचार केला एवढी जागा पडीत राहिली, एवढं मी अगोदर ते जाळी वगैरे लावले, एवढं तर खर्च वाया गेल्यापेक्षा एक विचार केला आपण असंच अंदाज केलं का माझं प्लॅनिंग होतं अगोदरपासनं का आपण खेकडा पालन करू बुवा.
हं,
पण मग मी काय कुणाकडं म्हणजे कुणाचं यूट्यूब वरती बघितलं नाही, काय नाही, मी माझ्या अंदाजानुसार केलं. कारण आपल्याकडे जेवढे आता ते यूट्यूबवर सांगता का बुवा 4 लाख लागता, 5 लाख लागता तळं बांधण्यासाठी, पण आपल्याकडे तेवढे पैसे नव्हते. मग आपण काय विचार केला 40-45 हजार रुपयामध्ये शेड बांधून टाकलं, म्हणजे कमीत कमीत खर्चामध्ये केलं.
हं,
ते असं कुणीही करू शकतो का की काय ते काय लय महागडं नाही, साधा रोजंदारी माणूस 2 महिने कामाला गेला तरी बांधू शकतो. आणि आता आहे ठीक आहे, मागच्या वर्षी काय आपल्याला एवढा अनुभव नव्हता, बऱ्यापैकी म्हणजे मर पण भरपूर झाली होती, तरी मला 70-75 हजार रुपये झालं, माझं भांडवल पण झालं.
हं,
आणि ते थोडंफार काही एवढी मेहनत लागत नाही त्याला, जेव्हा वेळ भेटला तेव्हा नदीला असे माझ्याकडे डबे आहेत ते टाकून द्यायचे, त्याच्यात काय दिवसाला 7-8 किलो खेकडे घुसू राहतात.
हं,
आणि यंदा सांगायला गेलं तर यंदा म्हणजे 5 क्विंटलपेक्षा कमसे कम 5 क्विंटल खेकडे असतील, म्हणजे 5 क्विंटलच्या तर कमी येणारच नाही.
हं, हं,
म्हणजे यंदा बऱ्यापैकी चांगला फायदा होईल बुवा असं वाटतं.
हं. मग सुरुवातीच्या काळात जेव्हा तुम्हाला पोल्ट्री व्यवसाय जमला नाही किंवा बकरी पालन जमलं नाही आणि याही व्यवसायात पुन्हा खेकड्यांची मर झाली, तर असं नाही वाटलं की हाही व्यवसाय सोडून द्यावा बा?
ते का बरं वाटली नाही कारण असं ते इतर व्यवसाय आहे ना, आता आपण प्रायव्हेट बायलरचं पण प्रायव्हेट चालत होतो, मग आपल्या इकडले काही लोक असे आहेत ना उधारमध्ये घेऊन जायचे, म्हणजे थोडंफार जे नफा निघायचं ते उधारमध्ये घेऊन जायचे.
हं,
ते कसं आपलेच माणसं असल्यामुळं कसं काय का बुवा द्या पैसे द्या पैसे सारखं बोलत बसायचं. मग आपण काय केलं, आणि याच्यात असं विषय आहे ना आजचा रेट इकडं आपल्या भागात 400 रुपये चालू आहे, दिंडोरी, कळवण, पेठ, सुरगाणा 400 रुपये किलो चालू आहे. आणि ह्या आपले लोकांना ज्याला घ्यायचं नाही भो घे, 400 रुपये किलो चालू आहे तर सगळ्यालाच माहीत आहे. आणि ते 400 रुपये किलोत म्हणजे किती 5-6 खेकडी बसतात, जास्त तर काही बसती नाही.
हं,
आणि हे असं आहे की हे लाईफ टाईम चालणार आहे, सगळं बंद होईल, खेकडा कधी बंद होणार नाही.
तुमचा जो व्यवसाय आहे जवळपास इथं हातगड जवळ आहे, तिथून जवळपास 10 किलोमीटर आहे आणि आभोण्यासारखं शहर आहे, तिथून जवळपास 15 किलोमीटरवर आपण आहात. आणि अशा ग्रामीण भागात आपला हा व्यवसाय सुरू आहे. तर इथं आपली जी खेकड्यांची विक्री आहे त्याची पद्धत कशी आहे?
ते मागच्या वर्षीप्रमाणे जर सांगितलं ना तर माझ्याकडे इथे जागावरतीच भरपूर गिऱ्हाईक यायचे. म्हणजे 2 किलोचे, 2.5 किलोचे, 3 किलोचे, कधी कधी अर्धा अर्धा किलोचे पण यायचे. माझ्या गावातले माणसं घ्यायचे, आजूबाजूचे म्हणजे दळवट एक आहे इथं, दळवट शेजारच आहे, म्हणजे 5-6 किलोमीटर तिथले शिक्षक मंडळ आहे ना, मला दर रविवारी सांगायचे का 10-12 किलो खेकडे घेऊन ये बुवा, कारण ते खेकडे म्हणजे काही बायांचं म्हणजे डेली ते सीझर वगैरे सांगताना, काही ऑपरेशन वगैरे सांगताना त्याच्यासाठी मग ते का डॉक्टर सांगत असते की बुवा खेकडे खायचे थोडेफार बुवा कधी कधी, त्याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे हाड मुडतं काही याच्यासाठी पण मग ते चांगलं आहे बुवा असं. त्याच्यामुळं मग काही लोक म्हणजे कोणाचा पाय फ्रॅक्चर झाला, कोणाचा हात फ्रॅक्चर झाला, हे गोष्टीमुळं आहे ना लांबून लांबून काही म्हणजे पार देवळ्याच्याही पुढून लोक माझ्याकडे खेकडे घ्यायला येईल आहेत.
बरं. आणि भविष्यात ही जागा कमी पडेल असं वाटत नाही का आपल्याला?
यंदाच मी दुसऱ्या शेडला सुरुवात करू राहिलो. म्हणजे मागच्या वर्षी माझं जेमतेम अनुभवातच गेलं, यंदा मला माहीत आहे का माझा फायदा होईल, कारण यंदा बऱ्यापैकी माल भरपूर आहे, त्याच्यामुळे यंदाच मी आणखी दुसऱ्या शेडचं काम चालू करणार आहे ना.
इतर जे खेकडा पालनचे हौद पाहिले आपण तर ते चारही बाजूने कवर राहतात, तसं इथं काही तुम्ही साईडने कवर केलं आहे पण वरच्या बाजूने जाळी वगैरे काहीच मारलेली नाही, तर त्याचं कारण काय? आणि मध्ये मोठ्या प्रमाणात गवत वाढलेलं आहे, तर त्याचंही काही वेगळं कारण आहे का?
ते गवत वाढले म्हणजे त्याचं कारण असं आहे की खेकड्यांना आहे ना आपण जे मासे मी वेस्टेज टाकतो त्यांना खायला, बायलरच्या ते आतडं वगैरे साफ करून टाकतो, परंतु आहे ना खेकड्यांना ते गवताचं थोडाफार पाला वगैरे गवत काही खातेच, त्याच्यामुळे ते आतड्या आणि मासेऐवजी जास्त ते गवत खात राहते, त्याच्यामुळे ते गवत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आहे ना हे वरती मोकळा आहे ते, कारण आहे ना ते मागच्या वर्षी असं झालं ना, वरती पत्रा होतं, पोल्ट्रीचं शेड होतं, ते खालून शेडनेट मारलं होतं या जाळीला, परंतु असं झालं त्याला ऑक्सिजनचा प्रॉब्लेम येत होता थोडासा, त्याच्यामुळे आहे ना खेकडे जास्त मरतूक वाढली ती. थोडे दिवसांनी मी असं केलं का पत्रा पण काढून टाकला आणि आजूबाजूचं शेडनेट पण काढून टाकला, मग फारसा फरक पडून गेला, म्हणजे जेमतेम 90% फरक पडला, खेकड्यांची मरतूक होत नव्हती, म्हणजे आत्ता तर काय मरतूक एवढी नाहीच. आणि महत्त्वाचा विषय आहे, जो खेकडा पालन करतो ना त्याचा हाच मोठा प्रॉब्लेम आहे का खेकडे बुवा जास्त मरतात, त्याला कारण काय आहे? त्याला हेच कारण आहे, ते मोकळं ठेवलं पाहिजे, कारण त्याच्याशिवाय ते हे तळा सक्सेस होऊ शकत नाही. कारण माझं एक वर्षात अनुभवातच गेला नाही सांगलं तरी चालेल. काय माझे ते 50 किलो खेकडे मागच्या वर्षी मरून गेले.
आणि काही ठिकाणी ऑक्सिजनसाठी पाण्यातल्या मोटरी किंवा इतर पद्धतीने जुगाड केला जातो, तर तसं काय आपल्याकडे दिसत नाही. तर तशी वेळ आपल्यावर म्हणजे
महत्त्वाचं ते असं आहे ना, त्याची काही गरजच नाही खेकड्यांना. ते ऑक्सिजनचा पाईप वगैरे टाकून त्याचा काय फायदा माझ्या मते तर होत नसेल आणि होणार सुद्धा नाही. कारण ते आहेत ना, ते पाण्यात पण राहतं आणि मातीवरती दगडांवरती वरती पण मोकळं पण राहतं. त्याच्यामुळे मी एक साईड थोडंसं पाणी आहे आणि एक साईड माती टाकली. आणि जे ऑक्सिजन मोटर कशासाठी लागते, जे मासे आहेत ना ते फक्त पाण्यात राहू शकतात, त्यांच्यासाठी ते मोटर वगैरे लागते. हे खेकड्यांना तसं काय एवढं खर्च करण्यात मजा नाही, एवढं खर्च करून काही फायदा मग एवढं खर्च करते वायात मोटर जाते ना, त्याच्यापेक्षा ती 5-10 हजार रुपयाची मोटर घेऊन यायची, त्याच्यापेक्षा हे बरं आहे.
आणि याच्यातलं पाणी आपण किती दिवसांनी बदलतं
हे पाणी मी 8 दिवसाला बदलतो, हप्त्यातून एक दिवस दिवसा लाईट राहते, मग हप्त्यातून एक दिवस बदलतो पाणी.
आणि याची खोली साधारणतः किती आहे?
खोली तर काही जास्त नाही, लोक तर सांगता की म्हणे 7, 8, 10, 12 खोली फूट पाहिजे म्हणे, पण माझं काय 3 फूट खोली जास्तीत जास्त आहे. कारण महत्त्वाचा विषय खेकडा पालनचा एकच आहे का त्याला ऑक्सिजनचा प्रॉब्लेम सगळ्यात मोठा विषय हा आहे. कुणी काही म्हणजे करा, आता जो तुझे जे त्याच्या पद्धतीने करतो, पण मला एवढ्या आता 2 वर्षाच्या अनुभवातून सांगतो, खेकड्यांचं म्हणजे खेकडं पालन केलं म्हणजे महत्त्वाचा विषय हाच का मरतूक होते, दुसरा काहीच त्यांना प्रॉब्लेम नाही. कारण जेवढं खोली कमी असेल ना तेवढं त्यांना ऑक्सिजन जशी हवा जात राहते ना, हवा त्यांच्यामध्ये पूर्ण हवा घुसल्या पाहिजे बुवा, असं खेळती हवा पाहिजे ना. जास्त खोल करते खर्च जास्त वाढून जातो.
आता शेळीपालन झालं किंवा कुक्कुटपालन झालं किंवा इकडं गायपालन, म्हैसपालन अशा व्यवसायात जवळपास 70% हा खर्च खाद्यावर होतो. तर याचं खाद्याचं नियोजन कसं आहे आपलं?
याचं खाद्याचं म्हणजे शक्यतो खर्च होतच नाही महत्त्वाचं खर्च, कारण कसं मी संध्याकाळी गावात चक्कर झाला तर ते बायलरचा वेस्टेज भेटतो, ते साफ करायचं आणि त्याच्यात टाकून द्यायचं. आणि थोडेफार मका वगैरे जर असले तर भरून टाकून द्यायचा, थोडेफार गव्हाचे दाणे वगैरे असले तर, कारण ते गवतच जास्त खातात. जरी आपण बायलर वगैरे थोडेफार माझ्याकडे लहान जाळं आहे त्याचं, त्याला मासे राहता कधी कधी टाकून देतो ते स्पेशल खेकड्यांसाठीच, पण मग ते पण खाता. पण जास्त महत्त्वाचं हे जे मध्ये गवत आहे ना याचा फायदा आहे, कारण ते भात लावलं आहे मध्ये, हे दुसरं गवत आहे, आणखी हराळी थोडीफार आहे, हे सगळं गवत आहे ना ते जास्त ते खात राहतात. पण जे खेकड्यांची जी वाढ आहे ना ती फक्त वेस्टेजमुळे नाही होत, ते गवत पण त्याला पाहिजेच, गवत माती पाहिजेच, कारण ते माती पण खात राहते, थोडी थोडी माती खाते, गवत खाता, ते वेस्टेज थोडेफार कधी कधी खाते, कारण नदीला तर रोज त्यांना वेस्टेज भेटत नाही ना.
आता आपण नवीन शेडचं नियोजन करत आहात, तर त्या शेडमध्ये आणि ह्या शेडमध्ये काही बदल करणार आहात का?
हा बदल तर थोडाफार करायचाच आहे, कारण याची उंची फक्त 3 फूट आहे, त्याच्यामुळं आहे आपल्याला 1 फूट वाढवायचं आहे. कारण ते माती आहे ना, जेव्हा आपण माती टाकतो ना ते स्टाईलच्या लेवलला येऊन जाते माती. जेव्हा खेकडं बाहेर वकरताना माती स्टाईलच्या लेवलला येऊन जाते, त्याच्यामुळे 1 फूट फक्त वाढवायचे आहे. आणि वरतून आहे ना ही जाळी मारून घ्यायची आहे, म्हणजे पक्षी वगैरे येताना रात्रीच्या घुबडं वगैरे ते खेकडं खाऊ नये म्हणून.
जर हा व्यवसाय एखाद्या शेतकऱ्याला करायचा असेल तर याबाबतची माहिती आपण समोरच्या व्यक्तीला पुरवाल का?
हो, पुरवणार. आता मला तर वाटतं का हे केलं पाहिजे सगळ्यांनी थोडं थोडं, कारण जास्त तर नाही पण आपण शेतकरी मंडळी आहे, थोडाफार शेणखताची 1-2 गाड्या घेण्यासाठी काही खतं औषधं इकडं तिकडं थोडाफार घरी काही किरकोळ ज्या अडचणी राहतात त्याचं तरी पैसे म्हणजे भांडवल आपल्याला याच्यात ना अवेलेबल होऊन जाईल ना, बरोबर आहे की नाही? आता कारण शेतीचं कधी कधी चांगला राहतो भाव, कधी कधी कमी, म्हणजे असं भावाचं काय चढ उतार होतच राहते ना, त्याच्यामुळे हे काय आपलं भांडवल रेडी करून देणार ना.
तर आपण तरुणांना काय आवाहन कराल?
ते महत्त्वाचा विषय असा आहे ना का जे ज्याच्यात फायदा होईल ना तेच माणसाने करू. आता काहीतरी तर करावंच लागेल आपल्याला, भविष्यात थोडेफार पैसे येण्यासाठी करावंच लागेल. आता खेकडा व्यवसाय मी नाही म्हणत की खेकडा व्यवसायच कोणीतरी करू, दुसरे इतर आहेत ना, बरोबर आहे का नाही? थोडे थोडे छोटे मोठे काही जास्त बुवा आपल्याला लय भांडवल लागेल असं पण व्यवसाय नाही करू. आता थोडासा म्हणजे कमी खर्च बजेटातूनच करावं काहीतरी व्यवसाय किरकोळ, या गावठी कोंबड्या म्हणावं असं काही जे जमेल ते बुवा किरकोळ किरकोळ थोडेफार व्यवसाय करावं, नाहीतर
एखादा व्यवसाय सुरू करायचा म्हणजे त्याला मोठ्या प्रमाणात भांडवल लागतं, पण आपल्या इथं तसं काही दिसत नाही, तर याचं कारण काय?
ते कसं कोणताही नवीन व्यवसाय चालू करताना आपण जास्त खर्च करून टाकायचा, इकडून तिकडून पैसे काढायचे, जास्त खर्च करून टाकायचा, मग ते चाललंही पाहिजे, आपल्याला जमला पण पाहिजे. त्याच्यामुळं आहे ना करताना आहे ना बजेट थोडं कमी बजेटातूनच केल्या पाहिजे. कारण कसं आहे, एकदा आपल्याला त्याची आयडिया जमली, सगळ्या गोष्टी जमल्या तर मग हळूहळू वाढून घ्यायचा. आपला जर फायदा होत असेल तर वाढून घेता येते ना.